काम तर आपला झालेला असा, फांद्यांची छाटणी करून झालेली असा आणि मस्त की ऊन येता असा पॅनलवर. रामगड बाजारपेठेत आज असा श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचो वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनानिमित्त बरेचसे असे कार्यक्रम असतात. आम्ही आता असो दर्शनाच्या रांगेत विठ्ठल रखुमाईच्या. हळदी कुंकाचो कार्यक्रम चालू झालेला असा. नाव कोण घेता? नवे नवऱ्यान नाव घेऊकत वया. महाप्रसादाचं आयोजन केलेलं असा.
डेळे काढून दे फणसाचे.
फणसाचे डेळे काढूया काढूया.
हो आणि.
नियोजन मस्त होता. रात्री नाटका घेतो. हम्म, हम्म. सचिन हडकर रामगड गावचे असत, आमचे खास मित्र असत आणि उत्तम असा भगवंताचा नामस्मरण करतात. त्यांच्यासाठी एक लाईक नक्कीच होऊन दे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आमच्याच गावात गोठणे यशवंतवाडी आणि या ठिकाणी असा सौर ऊर्जेवर चालणारा सोलार पॅनल, पाण्याचा पंप त्याच्यावर चालता. इकडे असा मोटार आणि या सोलार पॅनलवर की नाही सागवानाच्या झाडांचे फांद्यांची सावली येई होती, त्याच्यामुळे ऊन कडक येत नाही होता. एक दोन तीन सागवानाची झाडं असत आणि त्या ठिकाणी एक आंब्याचं झाड होता मोठा, त्याचे फांदे कट केले आणि आता मस्त आहे की या सोलार पॅनलवर ऊन येता कडकडीत, उन्हावर या चार्ज होता. अजित पालांडे असत मालक, तर मालक काय सर नाहीत, मालक असत मुंबईत. काम तर आपला झालेला असा, फांद्यांची छाटणी करून झालेली असा आणि मस्त आहे की ऊन येता असा पॅनलवर. जाऊया आता घराक, हातपाय धुऊया आणि आज जाऊचा असा म्हाका आमच्याच शेजारील गावात रामगड. रामगड बाजारपेठेत आज असा श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचो वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनानिमित्त बरेचसे असे कार्यक्रम असतात. सकाळीच विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची ब्राह्मणांकरवी अभिषेक केलो गेलो, पूजा वगैरे केली गेली. त्याच्यानंतर आता सत्यनारायणाची पूजा आणि दुपारी असा महाप्रसाद. त्याच्यानंतर संध्याकाळी महिलांचा हळदी कुंकू असा, रात्री ग्रामस्थांची भजना असत आणि दहा अकरा वाजता दशावतारी नाटक असा. महाप्रसाद आणि दशावतारी नाटक आम्ही सहसा सोडित नाही, एक वेगळीच आवड असा. तर आता घराकडे जातोय, फ्रेश होतोय आणि जाऊया रामगड बाजारपेठेत. पहिला आधी जाऊन विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर महाप्रसाद आणि संध्याकाळी घराकडे येऊन काहीतरी घराकडला काम करू गया आणि मग रात्री जेवण खाऊन जाऊ गया दशावतारी नाटका कसो आजच्या दिवसाचो काही कार्यक्रम असा. चला काम तर झालेला असा, तर डायरेक्ट रामगड बाजारपेठेत भेटाया. चला. रस्त्याच्या दुतर्फा मस्त की नक्षी काढलेली असा. बाजारपेठेत इलो आता. काय पडान इथं विठ्ठल रखुमाईचा मंदिर इलेला असा. आम्ही आता असो दर्शनाच्या रांगेत विठ्ठल रखुमाईच्या कुठल्याही देवाचा दर्शन घ्यायचा म्हटल्या रांगेत उभ्या राहावा काय. आम्ही आता श्रीदेव सत्यनारायणाचा दर्शन घेऊक लाईनीत उभे असो. आधी दर्शन घेऊया सत्यनारायणाचा, नंतर मग महाप्रसाद.
मगे भोजन.
नमस्कार. आज बाजारपेठ मित्रमंडळ रामगड आणि या वाडीतील सर्व मंडळीच्या वतीने या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात येत आहे. आणि या सोहळ्यानिमित्त आज सकाळी श्री विठ्ठल रखुमाई मंदिर विठ्ठल रखुमाईवरती अभिषेक झाला आणि त्यानंतर आता या ठिकाणी पूजा झाली आणि आता यानंतर या महापूजेच्या निमित्त निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या महाप्रसादासाठी यायचं आहे. आणि आज रात्र ठीक लोकांच्या करमणुकीसाठी रात्र ठीक दहा वाजता देवेंद्र नाईक प्रस्तुत अजिंक्य मणी हा दशावतारी नाट्यप्रयोग सादर करण्याचं ठरलं आहे. अशा रीतीने या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही सुरू केला आहे. गावातील आणि वाडीतील सर्व लोकांचं या ठिकाणी चांगलं सहकार्य असतं. आतापर्यंत त्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे, याही पुढे ते सह सहकार्य करतील. आणि हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय हा वर्षानुवर्षे असाच चालू राहील अशी आपले आम्हाला आशा आहे. आणि त्या विठ्ठल चरणी आमची प्रार्थना आहे की दरवर्षी हा कार्यक्रम असा आनंदाने गुणागोविंदाने सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात सादर व्हावा ही विनंती.
जय हरी विठ्ठल. धन्यवाद. इकडे हळदी कुंकाचो कार्यक्रम चालू झालेला असा. नाव कोण घेता?
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विवेकरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
शाबास. हळदी कुंकुमातल्या नाव घेऊ काय ना.
रम्य ते बालपण, काऊ चिऊच्या गोष्टी उडून जातील भुर्रदिशी. प्रकाशरावांचं नाव घेते देवळाच्या वर्धापन दिना दिवशी.
शाबास शाबास. विठ्ठल रखुमाई मंदिराच्या वर्धापना दिना. शाबास. नव्या नवऱ्यान नाव घेऊ का तोया होय की ना?
आजच गावला
हा चांगलो कार्यक्रम असा.
घे पटकन. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, अक्षरा माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
शाबास शाबास, मस्त मस्त. यांचा नुकताच लग्न झालेला असा. वैवाहिक जीवनाचा शुभेच्छा दोघांनाही पण. हम्म. आणि कोण घेता नाव? तुया घेत <laughs> तेका हेका विचारत <laughs> काय हो सांगायचा, तुया घेत गो काय घ्यायचा गो?
नाही, मी नाही.
नगी लगीन नाही झालं नाव कोणाचं घेऊ असा घ्यायचा. त्यांचे फोटो काढतात, ते फोटो काढून दे तिकडे. तुका नाही आठव ना?
आठवतंय मी तो
<laughs>
दारात तुळशीचे पवित्र स्नान, लक्ष्मीकांत मला मिळाला सौभाग्याचा मान.
शाबास. ते आठवलं ना? <laughs> सगळी लाजतात. इकडे देणगी स्वरूपात काही रक्कम जमा केली जाता
Mahadev Ghadigaonkar.
असा ना.
पहाटेच्या वेळी उमलली गुलाबाची कळी आणि नरेशरावांचे नाव घेते वर्धापनाच्या.
शाबास शाबास, मस्त सुंदर. <laughs> हे आमचे खास मित्र असत, यांच्या संदर्भात की ना नंतर एक मोठा व्हिडिओ बनवतो आपण, स्पेशली स्पेशली व्हिडिओ बनवचा. कारण आता आता मी कारण काय आता मी सांगत नाही. हा कारण काय आता सांगत नाही, पण रामगड गावचे असत आमचे मित्र. नंतर काहीतरी एक व्हिडिओ बनवूया. महाप्रसादाचा आयोजन केलेला असा आम्ही आहे काहीतरी बसाया डाळ भात अरे भाजी काय वाटाणे बटाट्याची भाजी असा घेऊन घेऊया. आणि आमचे एस टी कर्मचारी असत कणकवली आगाराचे चालक चालक बाबी वाघ हात खास रजा घेतलेली असा, आज रजा घेतलेली असा कार्यक्रमानिमित्त. आणि इकडे सोलकडी असा, सोलकडी वायतोच घेऊया. सोलकडी सोलकडी महाप्रसाद घेतलो, उत्तम असो महाप्रसाद होतो. आणि महाप्रसाद म्हटलं की आम्ही सोडणार नाही.
नाही ना सोडणार नाही नाही ना.
हा जवळपास खायतो असणार रे, रुपये येईल असं रुपये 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 हा एक वेगळाच आनंद असतो अशा कार्यक्रम.
कमीच आहे आम्ही. तांदूळ तांदूळ संपले की आम्ही दुसऱ्याच्या घरात ठेवलो. हा तो एक आनंद असतो.
अरे कार्यक्रमाक जावचो.
तांदूळ संपायचे आणि आमका जेवक बाहेर जावा होता.
दुपारी जेवायचा.
हा रात्री नाटका घेऊ गया रुपये नाटका घेतलास.
हा देवेंद्र नायकांचा ना.
हा हा धावत येतो, धावत धावत निसतो येतो महाप्रसादाक. का नाटका घेतलं?
दोघं इले दोघं इले.
होय नाटका घेतलं, नाटका घेतलं.
शाबास. असेच व्हिडिओ काढ, असेच व्हिडिओ काढ.
हा हो, आज पुसता.
रुपये महाप्रसाद घेतलास मग रात्री नाटकाक बघ बघ कसो मारता.
घेतलं. हा येणार.
रुपये आमचे भारी असत, डबल वारी काय सोडूचे नाही, नाटक सोडूचे नाही, आवड असा ना.
हो हो आवड
आणि भगवंताचा नामस्मरणातच ताकद असा.
हो ताकद ह्या कळला ना तुमका?
पिक्चर पिक्चर आम्ही बघणारे नाही, होय की ना?
नाही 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 पिक्चरात येणार.
हा दैकाले नाटक डबल वारी हा सगळा बघतो. आता जाऊया घराक ना, रात्री येऊया, जरा रात्री येऊया नाटकाक.
हो चालेल. हो
हा जेवले डेळे काढून दी फणसाचे घरात.
फणसाचे डेळे हा आंबो हा काढूया काढूया.
हो आणि आंबो घरातले जुन्या.
हा येतोय येतोय मग बघू येतोय.
हा हा.
हा नियोजन मस्त होता, रात्री नाटकाक येतो.
या या या.
रस्त्याच्या दोन्ही बाजून मस्त की विद्युत रोषणाई केलेली असा आणि विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या कळसावर पण एक विद्युत रोषणाई केलेली असा. आणि नाटक आता चालू झालेला असा. नाटक थोडा बघूया आणि दशावतारी कलाकारांसोबत एक दोन फोटो काढूया. थंडी आज कमी असा.
भागल्याच्या घराचा दार बंद, भागल्याच्या घराचा दार बंद आतापर्यंत कधी तिसाक नाही. ह्या बापिया घराकडे रावाक सांगलंय, हो दार बंद करून गेलो खय, काहीच कळणार नाही. बाबाजी, बाबाजी, बाबाजी गेलो खय हो बापियो? बाबाजी दार उघडा.
सचिन हडकर आमच्या रामगड गावचे असत आणि उत्कृष्ट अशी कला सादर करतात.
होय.
आमचे खास मित्र असत आणि उत्तम असा भगवंताचा नामस्मरण करतात.
नमस्कार.
नारदाची भूमिका अगदी उत्तम अशा प्रकारे केलेली आहे. आणि काय काय भूमिका असतात?
इतर करतो पण अ, शेवटपर्यंत नारदच असतो.
ना नारद नारद
मध्ये असा आपला दुसरा खेळ काल्पनिक वगैरे तर त्यात मला करावंच लागतं. इतर कुठली तरी भूमिका. पण कायम नारद.
खूप खूप नारद नारद खूप छान, खूप छान, खूप छान.
ओके ओके तुम्ही पण.
गणेश पराडकर आमचे खास मित्र असत.
होय ना? हां, माझा शेजारी तो.
हा, गणेश पराडकर यांका आम्ही ओळख आम्ही आम्ही वाटणे मालवणीच बोलायचं, आपली भाषा आपण आपली भाषा सोडायची नाही.
हा, तुम्ही मालवणी बोलतात, मी मराठी, त्यामुळे मी पण मालवणीच माणूस आहे. माझाच शेजारी तो, आमचा मित्र खास हा.
पण यांच्यासाठी एक लाईक नक्कीच होऊन दे. खूप छान असा सादरीकरण केलेलं आहे.
धन्यवाद.
महावितरणची लाईट गेलेली आहे मधीच. सगळ्या नाट्यरसिकांचो आणि दशावतारी कलाकारांचो खोळंब झालेलो असा. लाईटीवाल्यांका फोन लाव, लाईटीवाल्यांका फोन लाव.
लावूया लावूया.
लाईट इलेली असा.
ते कन्या नाव तिचं सुराणी आणि अशी माझी कन्या.
नटी वांगडा फोटो काढूया म्हणताय ते नको म्हणते. होय ना?
आता तुम्ही तिच्याबद्दल विचारला, याला कारण आहे काय?
मी या काढतले नटी वांगडा फोटो. जाऊया
मी तो इथं आलो, तुम्ही का आलात म्हणून विचारला.
नटी वांगडा फोटो काढूया. भारी दिसता नटी, फोटो काढताय जाऊन या.
हो, मी कारणाचं.
आनंद डावल्यान
असाच होता मनात माझ्या माझा
साधन ग.
स्वप्नी पाहिला कसा
आ.
प्रल्हाद गावकर आमचे समाज बांधव असत. खंय तो गाव?
मोठवणे.
ओटवणे. आणि खूप छान असा सादरीकरण असा तुमचा. शुभेच्छा तुमका.
धन्यवाद.
हम्म, धन्यवाद धन्यवाद. तर हे आमचे गाववाले असत मंगेश घाडीगावकर, हे पण दशावतारी कलाकार असत. अं, स्त्री पात्र आणि काय नारद
हम्म. नाही, स्त्री पात्र.
उत्तम असा स्त्री पात्र करतात. पण काय हा भरपूर लांब लांब नाटकं असतात गोव्यापासून,
हम्म, गोव्यापासून, पुण्यापासून.
पुण्यापासून,
सध्या ओंकार दशावतार नाट्य मंडळात कार्यरत असं
तुमच्या जवळपास नाही काही.
नाही, जवळपास नाही.
हा, जवळपास काहीतरी असल्या तर कधीतरी नक्कीच कव्हर करूया. उत्तम असा स्त्री पात्र सादर करतात दशावतारात.
हो, नाही.
चाय घेऊया,
चहा आताच घेतलं हो.
नंतर घेऊया मग. आज थंडी नाही आहे एवढी, नाटक भारी असं. पण आशिष मेस्त्री ऑलराऊंडर कलाकार असा ह्यो.
हम्म.
नारदाची उत्तम भूमिका करता, पण यक्षिणीची आणि दोन तीन भूमिका असतात पण भारी. दशावतारी कलाकार आमचो भारी असा आणि मित्र असा आमचो. उत्तम असा सादरीकरण करता दशावतारात, आवडता माका पण मस्त सादरीकरण मस्त. चाय घेऊया.
घेतलं.
तुमचा विचारायचं काम. शुभम किर्लोस्कर हो, तो आणलं पावता.
जीत किर्लोस्कर.
रामगड शाळेत नाहीस ना तू? हे दोघ जण रामगड शाळेत असत. उद्या शाळेत गांधी दशावतारी नाटक सोडाच नाही काय.
हो.
दशावतारी नाटक बघूकच होया. हे तो आणलं पावता.
यांचं नाव हर्ष कदम.
हर्ष कदम. हा हा, आता दिसलो, आता दिसलो.
हर्ष पडली.
उद्या शाळेत नाही गेलास तर मास्तर दाडका होता रे तुमका. एका चाय दी बाबा.
हो, आम्हीच कांडाळ घातलेलो.
हा कांडार काय?
कांडाळ आम्हीच घातलेलो.
हा ते आमका गावले मासे, तुम्ही घातलेलास.
होय, नाही तर बघलो आम्ही व्हिडिओ बघलो.
आमका पाच कवळे गावले. म्हणून काका नाटक बरा होता.
भारी भारी.
नाटक बरा होता.
भारी.
हा.
भारी.
भारी होता बघा नाटक. जवळपास काही सोडणारी नाही आहे.
हं, सोडणार सोडणारच नाही मी.
किर्लो किर्लोस्तान वाडीतली असा बरीचशी मंडळी असा.
असा आली नारळ बरं आमच्या आधी काढूक येत नाही असते तुम्ही.
भावला लागतं येतलो मग बोलावल्याशिवाय कसे येतलो?
बोलावलं असतं आता का आमच्या आधी नाही येत.
हा, मंगेश बुवा इले असत.
रेकॉर्ड केलं.
ए, तुझा तुझा युट्यूब चालू कर.
माझा नाही, तुझा आधी माझा.
आणला ना आणक्या. नाटक कसा होता?
छानच एकदम.
हा हा, नाटक भारी होता.
छान वाटलं.
नाटक आम्ही पुरा बघून दिलो आणि मस्तच नाटक केले भारी दशावतारी नाटक. शूटिंग नाही केलंय सगळी. कोकणात असेच कार्यक्रम असतात, दशावतारी नाटक किंवा डबल वारी ठेवतात. एक दोन कलाकारांसोबत फोटो काढलो. विठ्ठल रखुमाई मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त रामगड बाजारपेठ मित्रमंडळ यांनी उत्तम असं नियोजन केलेलं आणि कार्यक्रमाचा. जाऊया आता घरात, चला.